दूध उत्पादकांमुळे गोकुळ दूध संघाच्या यशाची चढती कमान, गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांचे गौरव उद्गार. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथील महालक्ष्मी दूध व्यावसायिक संस्थेच्या प्रशस्त इमारतीसह सभागृहाचा उद्घाटन सोहळा थाटात. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथील महालक्ष्मी दूध व्यावसायिक सहकारी संस्थेच्या स्वमालकीच्या प्रशस्त इमारतीसह संस्थेच्या सभागृहाचा उद्घाटन सोहळा अत्यंत थाटामाटात संपन्न झाला. गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते संस्थेच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा झाला, तर संस्थेच्या सभागृहाचे उद्घाटन गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेट्टे यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना साता समुद्रापार आपल्या यशाची गौरव पताका फडकत आहे. गोकुळचे दूध आणि दुग्धजन्य उत्पादने जगभरात आपला नावलौकिक मिळवत आहेत. यामध्ये गोकुळ दूध संघाच्या दूध उत्पादकांचा सिंहाचा वाटा असल्याचे आवर्जून नमूद केले. आगामी काळात म्हैस दूध वाढीसाठी अधिकाधिक प्रयत्न करण्याच्या गरजेवर डोंगळे यांनी भर दिला. संचालक अभिजित तायशेट्टे यांनी अरुण डोंगळे चेअरमन झाल्याबरोबर म्हैस खरेदी अनुदान पंचवीस हजारहून चाळीस हजारावर गेल्याच्या मुद्द्यावर उपस्थितांचे लक्ष वेधले. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात तब्बल सात कोटी रुपये खर्च करून दूध उत्पादक सभासदांना मिनरल मिक्सचर मोफत देण्याचे डोंगळे यांचे धोरण दूध उत्पादक सभासदांचा उत्साह वाढवणारे असल्याचे मत तायशेट्टे यांनी मांडले. गेल्या चार वर्षात गोकुळ दूध संघाने घेतलेल्या सभासदांच्या हिताचे निर्णय डोंगळे यांच्या धाडसाचे आणि दूरदृष्टीचे असल्याचे त्यांनी आवर्जून नमूद केले. गोकुळ दूध संघाला नव्या उंचीवर नेण्यात अरुण डोंगळे यांचा सिंहाचा वाटा असल्याचे गौरव उद्गार त्यांनी काढले. संचालक किसन चौगले यांनी युवक काँग्रेसमध्ये असल्यापासून डोंगळे यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आता त्यांच्याच मार्गदर्शनाखाली गोकुळ सारख्या नामांकित सहकारी दूध संघात काम करायला मिळाले हे आपले भाग्य असल्याचे सांगितले. आपल्या प्रास्ताविकात महालक्ष्मी दूध व्यावसायिक संस्थेचे प्रमुख आणि गोकुळ दूध संघाचे सुपरवायझर मुकुंद पताडे यांनी व्यक्त केलेले मनोगत उपस्थितांच्या पापण्यांच्या कडा ओलावणारे ठरले. संस्थेला पंचवीस वर्षे पूर्ण होऊन संस्था स्वमालकीच्या प्रशस्त जागेत स्थलांतरित होण्याचे स्वप्न आपल्या वडिलांच्या हृदयात साकारता आले. त्यांचे स्वप्न पूर्ण करता आल्याचे समाधान व्यक्त करताना मुकुंद पताडे यांना गहिवरून गेले. यावेळी गोकुळचे संचालक चेतन नरके, व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक संताजी घोरपडे, महालक्ष्मी दूध संस्थेचे संचालक चंद्रकांत पताडे, राजाराम सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सुधाकर साळोखे, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा सौ सुप्रिया साळोखे आदी मान्यवर उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी किरण पवार. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.